अत्यंत थाटामाटात संपन्न झालेल्या सीता स्वयंवराच्या भव्य दिव्य सोहळ्यानंतर अयोध्येमध्ये तसंच रघुकुलात सर्वत्र आनंदी आनंद होता. अशा वेळी दशरथ राजांच्या मनी एक विचार आला. योग्य वेळी ज्येष्ठ पुत्र श्रीरामांचा राज्याभिषेक करावा हा तो विचार होता. श्रीरामांची शालीनता, एकवचनी वृत्ती, त्यांचे पराक्रम हे सगळं पाहून दशरथ राजांनी त्यांचा राज्याभिषेक करण्याचं मनोमन निश्चित केलं. त्याप्रमाणे एके दिवशी त्यांनी आपले हे विचार आपल्या तीनही राण्या, मंत्रीगण आणि अयोध्यावासियांसमोर मांडले.
सर्वानुमते नववर्षाच्या सुमुहूर्तावर म्हणजे चैत्र महिन्यातल्या पुष्य नक्षत्रावर श्रीरामांचा राज्याभिषेक करण्याचं निश्चित ठरलं.
हे वृत्त ऐकून माता कौसल्येसह सर्व राण्यांना खूप खूप आनंद झाला. माता कैकई सुद्धा त्याला अपवाद राहिल्या नाहीत. परंतु क्रूर काळाला ते काही सहन नाही झालं. हे वृत्त कळताच कपटी दासी मंथरेनं राजा दशरथांचे हे मनोरथ उधळून लावण्याचं ठरवलं आणि त्यासाठी तिनं राणी कैकईचा बुद्धिभेद करण्याच्या उद्देशानं राणी कैकईला एकांतात घेऊन जाण्याचं ठरवलं. तिथं जाऊन कैकईला मंथरा म्हणाली,
माता कैकई, कमाल आहे तुमची. राजपुत्र भरत देखील आता राज्याभिषेकाला योग्य आहे. ते इथं उपस्थित नसताना राजांनी आणि त्यांची पट्टराणी कौसल्या या दोघांनी राजसत्तेच्या लालसेनं श्रीरामांच्या राज्याभिषेकाचा घाट रचलाय. आणि तुम्ही आणि तुम्ही भोळ्या भाबड्या आहात याचा गैरफायदा घेऊन त्यांनी हा राज्याभिषेकाचा सोहळा रचलाय, हे काही योग्य नाही हो. तुम्ही महाराणी का होत नाही?
चंचल बुद्धीच्या कैकईला क्षणभर तिचं बोलणं पटलं, पण करणार तरी काय आता? सर्व गोष्टी तर निश्चित झाल्या होत्या. अशा संभ्रमात ती पडली. राणी कैकई गोंधळात पडल्याचं पाहून दासी मंथरा तिला धीर देत म्हणाली.
हे अगदी सहज शक्य आहे.
कैकई तिला म्हणाली, कसं शक्य आहे ते?
पूर्वी राजे दशरथांनी आपल्याला दोन वर दिले होते राणीसाहेब, आणि जीवनात ते केव्हाही माग, मी पूर्तता करीन असंही त्यांनी म्हणलं होतं. आठवतंय ना?
असं बोलून मंथरेनं लालची कैकईच्या स्वार्थावर हळूच फुंकर घातली. कैकईला सुद्धा ते आठवलं. मंथरा म्हणाली,
ते वर मागण्याची ही एक संधी आहे, संधी. ती आपण दवडू नये राणीसाहेब, अन्यथा आजन्म पश्चात्तापाची वेळ येईल. राजकुमार भरत कधीही राजे होणार नाहीत आणि आपण राजमाता.
मंथरेचा तो सल्ला ऐकून राणी कैकईनं दशरथ राजांकडं भरताला राजपद आणि रामाला चौदा वर्ष वनवासाची मागणी केली. वचनपूर्तीच्या धर्मसंकटानं मंथरेच्या निमित्तानं कलीचं काम पूर्ण झालं. कैकईच्या अट्टहासानं राजे दशरथांसह सर्व अयोध्यावासियांचं स्वप्न क्षणार्धात धुळीला मिळालं. दुःखातिशयानं राजे दशरथांचा शोक अनावर झाला. जिद्दी कैकईच्या वचनपूर्तीस्तव ते अत्यंत हतबल झाले. राजभवनात भीषण शांतता पसरली. त्या अकल्पित अघटित घटनेनं मंथरेला असुरी आनंद झाला. अखेर अत्यंत व्यथित अंतःकरणानं, दैव दुर्विलासानं दशरथ राजांनी राणी कैकईच्या मागण्या मान्य केल्या.
संपूर्ण अयोध्या नगरी शोकसागरात बुडाली. आपल्या परमप्रिय पूज्य पित्याच्या वचनपूर्तीस्तव पितृभक्त श्रीरामांनी क्षणाचाही विलंब न लावता वनवास पत्करला. सर्वांना वंदन करून वनागमनाची अनुमती मागितली. बंधू श्रीरामांचा आदर्श पाहून लक्ष्मणानं सुद्धा त्यांच्याबरोबर जाण्याचा हट्ट धरला. पत्नी सीताही राजवस्त्रांचा त्याग करून संन्यासी वेशात निघाली.
मंत्री सुमंत राम, लक्ष्मण आणि सीता यांना घेऊन गंगातीरी आले. प्रजाजनांसह सुमंतानी राम, लक्ष्मण आणि सीता यांचा निरोप घेतला. ती रात्र इंगुली वृक्षाखाली त्या तिघांनी काढली.
सकाळ होताच रामांनी केवटाला गंगापार करण्याबद्दल सुचवलं. ईश्वर अंशातील रामांच्या दर्शनानं केवटाला त्यांच्या चरणस्पर्शाची, पूजेची इच्छा झाली. पण संकोचानं तो एवढंच म्हणाला,
रामराया, गंगा दुथडी भरून वाहते, त्यामध्ये नाव टिकाव नाही धरणार. मला पोहण्याचं धाडसही होत नाही, त्यामुळं पैलतीरी जाणं शक्य नाहीये. क्षमा असावी.
त्याच्या मनीचे भाव श्रीरामांनी हेरले, तरी देखील आर्जवानं पुन्हा पुन्हा हेच सांगत होते, अगतिका आम्ही तरी सांगतो, चला घेऊनी पैलतिरी.
अगतिक आम्ही तरी सांगतो, चला घेऊनी पैल तिरी. अगतिक आम्ही तरी सांगतो, चला घेऊनी पैल तिरी. इच्छा ही तर मम मातेची, आज्ञा मौन ही पूज्य पित्याची. इच्छा ही तर मम मातेची, आज्ञा मौन ही पूज्य पित्याची. इतक्यासाठी नका पाठवू, इतक्यासाठी नका पाठवू, परत आम्हाला आज घरी. अगतिक आम्ही तरी सांगतो, चला घेऊनी पैल तिरी. विशाल गंगा भरतीची, तरण्याचे तर धाडस नाही. विशाल गंगा परतीची, तरण्याचे तर धाडस नाही. भय आम्हाला नका दाखवू, भय आम्हाला नका दाखवू, सत्वर न्यावे पैल तिरी. अगतिक आम्ही तरी सांगतो, चला घेऊनी पैल तिरी. वीर धाडसी केवट तुम्ही, आज संकटी पडलो आम्ही. वीर धाडसी केवट तुम्ही, आज संकटी पडलो आम्ही. दुःख आमुचे नका वाढवू, दुःख आमुचे नका वाढवू. उपाय सुचवा काहीतरी, अगतिक आम्ही तरी सांगतो. चला घेऊनी पैल तिरी, चला घेऊनी पैल तिरी, चला घेऊनी पैल तिरी.
अत्यंत थाटामाटात संपन्न झालेल्या सीता स्वयंवराच्या.